भारतीय इतिहासाच्या पानांमध्ये अनेक वीरांगनांची नावे सुवर्णाक्षरांनी कोरलेली आहेत, पण त्यापैकी एक नाव असं आहे जे आजही प्रत्येक भारतीयाच्या मनात शौर्य, त्याग आणि अपार देशभक्तीची ज्योत प्रज्वलित करतं. ते म्हणजे झाशीची राणी लक्ष्मीबाई. नमस्कार मंडळी, तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज 19 नोव्हेंबर, राणी लक्ष्मीबाईंची जयंती. राणी हे पद केवळ त्यांच्या शाही अस्तित्वामुळे नव्हे, तर त्यांच्या असामान्य धाडसामुळे त्यांना मिळाले. आज आपण राणी लक्ष्मीबाईंच्या जीवनातील त्या प्रेरणादायी प्रवासाचा मागोवा घेणार आहोत, ज्यातून एका सामान्य मुलीने स्वातंत्र्य संग्रामाच्या पहिल्या लढ्यात अग्रदूत म्हणून आपले नाव कोरले. चला तर मग सुरुवात करूया. राणी लक्ष्मीबाईंचा जन्म 19 नोव्हेंबर 1828 रोजी वाराणसी येथे झाला. त्यांचे मूळ नाव होते मणिकर्णिका तांबे, पण लोक त्यांना प्रेमाने मनू म्हणत. त्यांच्या वडिलांचे नाव मोरोपंत तांबे आणि आईचे नाव भागीरथीबाई तांबे. आईचे छत्र लहानपणीच हरवल्यामुळे मनूचे बालपण कठीण होते. त्यांचे वडील मोरोपंत तांबे पेशव्यांच्या दरबारी सल्लागार होते. त्यामुळे मनूचे बालपण बिथूरच्या राजवाड्यात गेले. त्या शाही वातावरणात मनूने तलवारबाजी, घोडेस्वारी आणि युद्धनीती यांचा अभ्यास केला. त्यांच्या सानिध्यात नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे हे देखील होते, जे पुढे स्वातंत्र्य लढ्यातील त्यांचे मुख्य साथीदार ठरले. मनूची प्रतिभा केवळ युद्धकलेपुरती मर्यादित नव्हती. त्यांची बुद्धी तीक्ष्ण होती आणि त्यांना राजकारणाचे उत्तम ज्ञान होते. त्यांच्या या असामान्य गुणांमुळे पेशव्यांनी छबिली म्हणजेच चंचल आणि हुशार हे नाव त्यांना दिले होते. वयाच्या 14व्या वर्षी त्यांचा विवाह झाशीचे राजा गंगाधरराव नेवाळकर यांच्याशी झाला आणि मणिकर्णिका बनल्या झाशीची लक्ष्मीबाई. त्यांच्या या वैवाहिक जीवनातूनच त्या ऐतिहासिक भूमिकेकडे वळल्या, ज्या भूमिकेसाठी त्या आजही ओळखल्या जातात. राणी लक्ष्मीबाईंना खरे आव्हान आले तेव्हा त्यांची मातृशक्ती आणि राजकीय बुद्धिमत्ता पणाला लागली. 1853मध्ये राजा गंगाधरराव यांचे निधन झाले. राजांच्या निधनापूर्वी त्यांनी दामोदरराव नावाच्या मुलाला दत्तक घेतले होते. पण इंग्रजांचे व्हॉइसरॉय लॉर्ड डलहौसी याने वारस नामंजूर हे क्रूर धोरण लागू केले. या धोरणानुसार भारतीय राजांना वारस नसल्यास त्यांचे राज्य ब्रिटिश साम्राज्यात विलीन केले जाई. डलहौसीने दामोदरराव यांना कायदेशीर वारस मानण्यास नकार दिला आणि झाशीचा खजिना जप्त करण्याची आणि लक्ष्मीबाईंना 60,000 रुपये वार्षिक पेन्शन घेऊन झाशी सोडण्याची धमकी दिली. राणीने इंग्रजांच्या या धोरणाला तीव्र विरोध केला. याचवेळी राणीने इंग्रजांना ठणकावून सांगितले, "मी माझी झाशी देणार नाही." आपल्या दत्तक मुलाचे भविष्य आणि झाशीचे स्वातंत्र्य धोक्यात असताना राणीने तलवार उचलण्याचा निर्णय घेतला. मातृशक्ती आणि राजधर्म यांच्या रक्षणासाठी त्यांनी ब्रिटिश सत्तेविरुद्ध उभे राहण्याचे ऐतिहासिक पाऊल उचलले. 1857चा SwatantryaSangram सुरू झाला आणि राणी लक्ष्मीबाईंनी त्यात अग्रदूत म्हणून उडी घेतली. 1858मध्ये British general sir hue रोज याने झाशीवर हल्ला केला.
झाशीच्या सैन्याची संख्या इंग्रजांच्या तुलनेत कमी होती, पण राणीच्या नेतृत्वाखाली त्यांनी अभूतपूर्व शौर्य दाखवले. राणीने स्वतः किल्ल्यावरून तोफा डागल्या आणि आपल्या सैन्याला प्रेरित केले. दुर्दैवाने फितुरीमुळे इंग्रज किल्ल्यात घुसले. आपला दत्तक पुत्र दामोदरराव याला पाठीवर बांधून हर हर महादेवचा नारा देत राणीने घोड्यावर स्वार होऊन किल्ल्यातून बाहेर पडण्याचा धाडसी निर्णय घेतला. झाशीतून बाहेर पडल्यानंतर त्या काल्पी येथे नानासाहेब पेशवे आणि तात्या टोपे यांच्याशी सामील झाल्या. ग्वाल्हेर किल्ल्यावर त्यांनी ताबा मिळवला, पण इंग्रजांनी पुन्हा हल्ला केला. 18 जून 1858 रोजी ग्वाल्हेरजवळील कोटा की सराई येथे अंतिम लढाई झाली. अत्यंत शौर्याने लढताना राणी लक्ष्मीबाई गंभीर जखमी झाल्या. आपले राज्य आणि सन्मान इंग्रजांच्या हाती लागू नये म्हणून त्यांनी आपल्या सैन्याला आपल्या देहाला अग्नी देण्यास सांगितले. राणीच्या शौर्याचे वर्णन करताना जनरल ह्यू रोजलाही म्हणावे लागले, बंडखोरांमध्ये ही एकटीच मर्द होती. Here lay the woman who was the only man among the rebels. राणी लक्ष्मीबाईंचं बलिदान व्यर्थ गेलं नाही. त्यांच्या शौर्याने आणि त्यागाने पुढील पिढ्यांसाठी एक अटळ आदर्श निर्माण केला. राणी लक्ष्मीबाई एक अशी वीरांगना जिने दाखवून दिलं की अपार deshbhakti केवळ पुरुषांच्या मक्तेदारीची नाही. त्यांनी मातृशक्तीचा अर्थ फक्त बालकाचे संगोपन करणे नसून स्वराज्याचे रक्षण करणे हाही आहे हे सिद्ध केले. त्यांच्या जीवनातून आपल्याला शिकायला मिळते की सत्य, निष्ठा आणि स्वाभिमानासाठी आपण कोणत्याही शक्तिशाली सत्तेसमोर झुकू नये. त्यांचे बलिदान हे आजही आपल्याला स्वराज्य या शब्दाचे महत्त्व कायम आठवण करून देते. आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या असामान्य धैर्याला आणि त्यागाला विनम्र अभिवादन. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.